परिक्रमा व नारळी पौर्णिमेनिमित्त माहूर गडावर भक्तांची मांदियाळी. श्री दत्त शिखर माहूर संस्थानचे महंत परमपूज्य श्री मधुसूदनजी भारती महाराज यांच्या अध्यक्षतेखाली अखंड दत्तनाम सप्ताह आणि पंचक्रोशी परिक्रमा यात्रेचे भव्य दिव्य आयोजनामध्ये दिनांक 8/8/2025 रोजी अंदाजे 4 ते 5 लाख भाविकांची उपस्थिती पाहावयास मिळाली. दुपारी 4 वाजता दत्त शिखर मंदिरातून या यात्रेला प्रारंभ करण्यात आला. सह्याद्री पर्वत भक्ताने गजबजून गेला. पंचक्रोशी परिक्रमेचे भव्य आयोजन. विशेषतः गत 2 ते 3 वर्षाआधी नारळी पौर्णिमेपेक्षा दुप्पटीने यावर्षी भाविकांची उपस्थिती पाहावयास मिळाली. दत्तशिखर येथील मुख्य पुजारी वासुदेव महाराज, चिंतन महाराज, ऋषिकेश जोशी, रवी जोशी तसेच दत्तशिखर येथील सर्व साधू संत, संस्थानातील असंख्य कर्मचारी व स्वयंसेवक यांनी यात्रेच्या यशस्वी आयोजनात महत्त्वाची भूमिका बजावली. परिक्रमा यात्रा यशस्वी करण्यासाठी परिवहन विभाग, पोलीस यंत्रणा, वनविभाग, आरोग्य विभाग व नगरपंचायतचे अधिकारी तथा कर्मचारी यांनी जीवापाड परिश्रम घेऊन कुठलेही अनुसूचित प्रकार घडू नये याकरिता परिक्रमा यात्रा यशस्वी करून दाखवली. नवराष्ट्र माझा, अंबादास मुक्टे, माहूर.
नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी नवराष्ट्र माझा या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. धन्यवाद.